ही लढाई आहे, हा संघर्ष आपल्या दोघांचा आहे आणि मला मी आशा बाळगते की तुम्ही या लढाईमध्ये मला साथ द्याल. जाता जाता फक्त मला एकच गोष्ट या ठिकाणी म्हणायची आहे की तुम्ही बघत असाल की जे भाजपचे आहेत उमेदवार, ते काही दिवसापासून शिंदे साहेबांबद्दल काही आरोप प्रत्यारोप चालले आणि मी त्यांना सांगितलं की मी उमेदवार आहे, माझ्याबद्दल बोला, पण अजूनही ते त्यांचं चालूच आहे, त्यांची टेप चालू आहे. खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं ही त्यांची परंपराच आहे आणि हे ते कंटिन्यूच करणार आहेत. ते म्हणतात की त्यांच्याकडे पुरावे आहेत आणि मग जर त्यांच्याकडे पुरावे आहेत तर मागचे दहा वर्ष ते गप्प का बसले? मग करायची होती कारवाई, करायची होती अटक, का गप्प बसले? म्हणून हे सोलापूरकरांची दिशाभूल कशी करायची हे ह्यांना मस्तपैकी जमतं. मला ह्या निमित्ताने तुम्हाला अजून एक गोष्ट या ठिकाणी सांगायची आहे की हे तर त्यांनी केलं, शिंदे साहेबांवर आरोप प्रत्यारोप, खोटं बोलतात, रेटून बोलतात, पण माझा अंदाज असा आहे की कामाच्या मुद्द्यावर ते कधी बोलत नाही आणि म्हणून काही दिवसानंतर एक तीस पस्तीस दिवस इलेक्शनला राहिले, ते कदाचित माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर वैयक्तिक आरोप सुद्धा करण्याची शक्यता आहे. ते एवढ्या खालच्या पातळीला जातील की चुकीची माहिती पसरवतील, चुकीचे फोटो पण पसरवतील असा माझा अंदाज आहे. आणि खालच्या पातळीला जाऊन चारित्र्य हनन माझ्यावर वैयक्तिक करण्याची शक्यता आहे असं मला एकंदरीत अंदाज येतोय. कारण का ज्या पद्धतीत ते विकासाचे मुद्दे जे आहेत ते सोडून बाकी सगळ्या गोष्टींवर अटॅक करतायत, खोटं नाटं सांगून लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतायत. तर शंभर टक्के मला असं वाटतं की वैयक्तिकरित्या माझ्यावर ते अटॅक करतील, आरोप करतील, खोटं नाटं पसरवतील, कदाचित काही चुकीची बातमी पसरवून सुद्धा चारित्र्य हनन करण्याची शक्यता आहे. पण मी त्यांना हात जोडून विनंती करते की सोलापूरला तुम्ही मागच्या दहा वर्षात तुम्ही काय दिलं? मग रस्ते असतील, विमानसेवा असतील, पाणी विमानसेवा असेल, पाण्याचे प्रश्न असतील, हे काही सोडवलं का? ह्याचं उत्तर सोलापूरकरांनी तुम्ही द्यावं. सोलापूरकर तुमच्या खोट्या गोष्टींना बळी पडणार नाहीये ह्याची मला खात्री आहे शंभर टक्के. सोलापूरकर यावेळेस विकासाला साथ देतील, विकासाला मत देतील, ह्याबद्दल माझ्या मनात अजिबात शंका नाहीये. आणि तुम्हीच म्हणता ना हल्ली काहीतरी सोशल मीडियावर चालू असतं की सोलापुरात राम राज्य येणार आहे, राम राज्य येणार आहे. म्हणजे हे कदाचित असं तर म्हणत नाहीये की मागच्या दहा वर्ष रावण राज्य होतं आणि त्याचीच पावती तुम्ही देत आहात. <laughs> म्हणून मला असं वाटतं आपण ह्या लोकांपासून सावध राहूया. आणि मी एवढीच विनंती करते की येणारा जो संघर्ष आहे तो आपण मिळून लढूया आणि तुम्ही मला आशीर्वाद द्याल मताच्या रूपात. लोकशाही वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी ही आपल्या आयुष्यातली खूप महत्वाची निवडणूक ठरणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगते. आणि मी एक बहीण या नात्याने शब्द देते की माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत किंवा जुनी पेन्शन, ओल्ड पेन्शन लागू होईपर्यंत मी तुमच्या सोबत आहे, तुमच्यापेक्षा जास्त लढीन आणि तुम्ही आशीर्वाद दिला तर तो आवाज दिल्लीपर्यंत घेऊन जाईल, एवढं या ठिकाणी तुम्हाला आशा देते. एकच मिशन, जुनी पेन्शन हे मिळायलाच पाहिजे. आणि जाता जाता तो मी नेहमी बाहेर घोषणा देते, माझ्या विधानसभेच्या बाहेर आम्ही देत असतो आणि जिथे संघर्ष असतो तिथे आवाज पोहोचलाच पाहिजे आणि तुमच्या बाजूने आहे हा आवाज, म्हणून एकदा सगळ्यांचा मला मला साथ मिळू दे. असं कसं देत नाही, असं कसं देत नाही, पेन्शन आमच्या हक्काचं.
घेतल्याशिवाय घेतल्याशिवाय राहत नाही, नाही कुणाच्या बापाचं.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.